बस स्टॉपवरच चढले, पण त्यांना कळलं पण मी चढतीये, तरी त्यांनी बस पुढे नेली.
हां, काय झालं होतं? तुम्ही स्वतः बसमध्ये होतात.
काय नाही, बस स्टॉपला बस थांबवली, बेल दिलेली नव्हती तरी ड्रायव्हरनं उचलली.
हम्म. हम्म. दादा, तुम्ही बस थांबवली नाही त्यामुळे त्या divyang मुलीला लागलं असा तुमच्यावरती आरोप आहे. काही प्रतिक्रिया देऊ शकाल का? आपण पाहू शकतो हे बसचे चालक आहेत, मात्र कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया देणं सोडा, पण त्यांचा चेहरा सुद्धा ते आपल्याला दाखवायला तयार नाहीयेत. ते राईट अँगलवरती काय सिनियर्स आहेत. माझं काम आहे दादा, मी जर्नलिस्ट आहे, माझं काम आहे. काय नेमकं झालं होतं तुम्ही सांगू शकाल ना? तुम्ही काही बोलू नका अशा स्वरूपाचं माध्यमांना चालक सध्या सांगतात. राईट अँगलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण बघतोय की ही पी एम पी एलची एक बस आहे, त्याचा पासिंग नंबर सुद्धा आपण एकदा बघून घेऊ शकता. आणि हा पुण्याचा एफ सी रोड आहे, ज्या एफ सी रोडवरती ही बस सध्या काही divyang बांधवांकडनं थांबवण्यात आलेली आहे. बसचा बोर्ड देखील त्यांनी काढून घेतलेला आहे. अ, त्याचं कारण जर आपण पाहिलं तर अ, पुण्याच्या एफ सी रोडवरती हा जो एक स्टॉप आहे, त्या स्टॉपला ही बस अ, थांबवणं अपेक्षित होतं, मात्र कुठल्याही पद्धतीची अ, बस थांबण्यात आलेली नाही आणि एक divyang मुलगी या बस स्टॉपवर उतरत असताना ती चालू बसमध्ये पडलेली आहे आणि म्हणून अ, काही divyang बांधव जे आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हीच ती ताई आहे, ती बसमधनं पडली होती. अ, तुला लागलं का? प्रचंड त्रास झाला? हाताला लागलं. बस थांबली नव्हती तू उतरत असताना?
नाही नाही नाही.
ती बोलू पण शकत नाहीये. अशा स्वरूपाचा हलगर्जीपणा जो आहे तो पी एम पी एल प्रशासनाकडनं या ठिकाणी केला गेला आणि त्यानंतर आपण पाहू शकतो की हे सगळे divyang बांधव जे आहेत ते आक्रमक झाले आणि त्यांनी अ, बसचा जो फलक असतो तो सुद्धा काढलेला आहे, आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण त्या बांधवांशी बोलण्याचा प्रयत्न करू. अ, मित्रा, नेमकं काय प्रकार झाला होता तू सांगू शकशील का?
हां, सांगेल.
बोल बोल.
आम्ही बस स्टॉपवर आल्यानंतर विश्रांतवाडी बस आली.
हम्म.
त्या आम्ही थांबा बोललो तरी ते थांबले नाही आणि तेवढ्यात जिनतनी पायावरती ठेवला आणि अचानक बस ती पुढे निघून गेली.
हम्म.
मी दरवाजा पण पकडलेला, पण ती बस पुढे निघून गेली आणि बस पुढे निघून गेली आणि तेवढ्यात ती खाली पडली. आणि मी थांबा म्हणलं तरी त्यांनी काय ऐकलं नाही माझं आणि माझा देखील पाय मुडपला बस थांबला.
हम्म. हम्म. तुझा सुद्धा पाय हे झालेला आहे. आपण पाहू शकतो हीच ती ताई आहे. अ, ती या बसमधनं उतरत असताना अ, बस फास्ट असल्यामुळे न थांबल्यामुळे जी आहे ती खाली पडलेली आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्याचाच प्रकार म्हणून तुम्ही बघितलं का ही बस काय काय झालं होतं?
नाही, बस नाही भेटलं, पण आमच्या इथं पण बी आर टी मध्ये संगमवाडीमध्ये राहते.
हम्म.
इतकी जोरात बस नेतात की नाही का, अर्धा ब्रेक पाय जरी खाली.
अच्छा अच्छा, आपण पाहू शकतो.
परवाच्या दिवशी एक मुलगी पडली बी आर टी बस स्टॉपमध्ये.
आणि त्यानंतर आपण या वाहकांशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया द्यायला ते पुढे पुढे येत नाहीयेत. तरी सुद्धा आपण बोलण्याचा प्रयत्न करू. अ, दादा, परत तुम्ही काय सांगाल, नेमका काय हा प्रकार झाला होता?
नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष राऊत, दृष्टीहीन कल्याण संघ महासचिव.
इथं जी काही परिस्थिती घडली फर्ग्युसन महाविद्यालयाच्या बसस्टॉपवरती ती खूप भयावह परिस्थिती होती.
हम्म. हम्म. स्थिर
इथे मी पुढच्या दारामधनं उतरा उतरत असताना मी उतरल्यानंतर मागणं पाहिलं तर हा माणूस फास्ट घेतोय, एक अंध मुलगी चढत होती आणि ती अक्षरशः डायरेक्टली खाली कोसळली ती अंध मुलगी.
हम्म. हम्म. हम्म.
ही दुर्दैवाची बाब आहे.
आता तुम्ही बोर्ड जो आहे तो बसचा काढलाय, बस सुद्धा थांबलेली आहे.
आणि
तुमची भूमिका नेमकी आता काय असणार आहे?
आमची भूमिका एकच आहे की त्याच्यावरती सेक्शन ब्याण्णव अंतर्गत divyang सुरक्षा हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा व संबंधित जी काही भाडेतत्वावरची जी बस आहे त्या बसवरती जप्तीची कारवाई व्हावी, अन्यथा पुढच्या आठवड्यामध्ये तीव्र आंदोलन पुकारलं जाईल.
हम्म. आपण पाहू शकतोय divyang बांधव जे आहेत ते इथे आक्रमक झालेत आणि हीच ती बस आहे जी बस या एफ सी रोडवरती जी आहे ती सध्या उभी आहे. आपण या बसचे वाहक चालक जर कोणी असतील तर त्यांच्याशी संपर्क करू, त्यासाठी आपण बसमध्ये जाऊया. जर कोणी असेल तर आपण बसमध्ये जाऊन त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. हीच ती बस आहे. आपण पाहू शकतो की प्रचंड वाहतूक व्यवस्थेसाठी पी एम पी एलचं पुण्यात नाव असतं, मात्र अशा स्वरूपाचा हलगर्जीपणा जो आहे तो वाहक आणि चालकांकडनं का सातत्यानं केला जातो अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. इथे आपण पाहू शकतो बसचे चालक आहेत, त्यांच्याशी बोलू. दादा, नेमकं काय प्रकरण झालं होतं सांगू शकाल का? दादा, तुम्ही बस थांबवली नाही त्यामुळे त्या divyang मुलीला लागलं असा तुमच्यावरती आरोप आहे, काही प्रतिक्रिया देऊ शकाल का? आपण पाहू शकतो हे बसचे चालक आहेत, मात्र कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया देणं सोडा पण त्यांचा चेहरा सुद्धा ते आपल्याला दाखवायला तयार नाही आहेत. आणि अशा स्वरूपाचा हा हलगर्जीपणा मध्यंतरी ऑफबीट कॅमेराशी ऑफ कॅमेरा असताना मी कंडक्टरची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र ड्रायव्हरची या सगळ्यामध्ये चूक आहे अशा पद्धतीचं उत्तर जे आहे ते आपल्याला वाहकांनी दिलंय. राईट अँगलवरती राईट अँगलवरती काय
हो, तुम्ही काही बोलू नका. मी युनियन साहेब युनियन साहेब मी बोलतो त्यांना.
सिनियर्स आहेत, माझं काम आहे दादा, मी जर्नलिस्ट आहे, माझं काम आहे. काय नेमकं झालं होतं तुम्ही सांगू शकाल ना? तुम्ही काही बोलू नका अशा स्वरूपाचं माध्यमांना चालक सध्या सांगतात, मात्र त्यांचं कर्तव्य ते विसरलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहू शकतो त्यांचं कर्तव्य मात्र ते विसरलेले आपल्याला पाहायला मिळतात.
तुम्ही एकशे बाराला फोन लावा.
उलट माध्यमांनी काय करावं आणि काय करू नये अशा स्वरूपाची शिकवण जे आहे ते माध्यमांना देत आहेत. आपलं कर्तव्य मात्र आपण नीट करायचं नाही आणि इतरांना कर्तव्य सांगायचं, ही कुठली पद्धत आहे? काय झालं होतं, तुम्ही का बस थांबवली,
मी तुम्हाला बोलतो सर, तुम्ही जावा. मी बोलतो तुम्हाला,
बस का थांबवली नाही? अरे मी माझं काम करतोय, ही माझी ड्युटी आहे, बस का थांबवली नाही अशा स्वरूपाचा प्रश्न आहे.
मी बोलतो सर तुम्हाला.
दादा, महाराष्ट्र बघतोय ऑन एअर, तुम्हाला लाईव्ह बघतोय, का बस थांबवल्या गेली नाही अशा स्वरूपाचा प्रश्न, साधा प्रश्न.
हो सर, मी तुम्हाला बोलतो म्हणणार नाही.
ते म्हणतात की कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया ते द्यायला नकार देत आहेत. आणि आपण पाहू शकतो की हीच ती बस आहे जी की कोथरूडवरनं विश्रांतवाडीसाठी जाते. याच बसमधनं आपण पाहू शकतो की या दारामधनं ती divyang विद्यार्थिनी जी आहे ती पुढच्या पडलेली आहे. कुठल्याही स्वरूपाची बस इथे थांबवलेली नव्हती आणि आता divyang बांधव शेवटी आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी जी बस आहे ती थांबवली आहे. एक शॉर्ट नोटवर फक्त मी वाहकांची कमेंट घेतो. सर एक दोन मिनटं, ते फोनवरती सध्या बोलतायत, हे वाहक आहेत त्या बसचे. एक दोन मिनटं दादा, फक्त तुमची प्रतिक्रिया.
एकोणनव्वद एकोणनव्वद त्र्याऐंशी.
ते प्रशासकीय कारवाई जी आहे ती त्यांची करतायत आणि सिनियरशी सुद्धा या ठिकाणी बोलतायत. आपण पाहू शकतो की पुण्याच्या एफ सी रोडवरती ही बस जी आहे ती आता थांबवण्यात आलेली आहे आणि हे सगळे जे divyang बांधव आहेत इकडे ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं म्हणजे दिव्यांगांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विविध कायदे असतात, त्याची कुठल्याही पद्धतीची अंमलबजावणी जी आहे ती होताना दिसत नाही आणि त्याचा हा प्रकार म्हणून हे divyang बांधव जे आहेत ते इथे आपल्याला पाहायला मिळतात. थोड्या वेळापूर्वी बसमध्ये जाऊन ड्रायव्हरांशी सुद्धा आपण बोलण्याचा प्रयत्न करतोय, मात्र कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया देणं सोडा, पण साधा चेहरा दाखवायला ते आता तयार नाही आहेत. आणि तुम तुमच्याशी मी नंतर बोलतो, तुम्ही खाली जा. म्हणजे आपण काय करायचं, माध्यमांनी काय करायचं या कर्तव्याची जाणीव करून देत असताना आपलं कर्तव्य नेमकं काय आहे हे विसरलेले ते पाहायला मिळतात. हा पुण्याचा एफ सी रोड आहे, प्रचंड गाजलेला आणि वर्दळीचं हे ठिकाण आहे. याच ठिकाणावरनं एक divyang भगिनी बसमधनं उतरत असताना खाली पडली. त्याचं कारण हे होतं की चालकानं बस थांबवलेली नव्हती आणि त्याचाच अंदाज न आल्यामुळे ती divyang विद्यार्थिनी जी आहे ती या बसमधनं खाली पडलेली आपल्याला पाहायला मिळतात. आणि ते या बसचे जे वाहक आहेत ते इथे आहेत, ते सिनियरशी बोलून त्यांची कारवाई जी आहे ते पूर्ण करतात. काका, फक्त दोन मिनिटं मला तुमचे पाहिजे. काय झालं होतं? तुम्ही स्वतः बसमध्ये होतात.
काय नाही, बस स्टॉपला बस थांबवली, बेल दिलेली नव्हती तरी ड्रायव्हरनं उचलली, त्यामुळे ते थोडं हे झालं फक्त.
हम्म. हम्म. ओके, म्हणजे याच्यामध्ये पूर्णपणे ड्रायव्हरची चूक आहे.
हो.
हे म्हणतायत की ड्रायव्हरची चूक आहे, तुम्ही सुद्धा आता ऐकलेलं आहे. मात्र ड्रायव्हर याच्यावरती कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया द्यायला अजिबात तयार नाही आहेत. ही कोथरूडवरनं विश्रांतवाडीसाठी जाणारी जी आहे ती बस आहे, तर एकदा नंबर सुद्धा एक्सक्लुझिव्ह नंबर आपण पाहू शकतो, हा त्या बसचा नंबर आहे. आणि अशा पद्धतीचं हे कृत्य जे आहे ते निश्चितच घातक आहे. आता divyang बांधवांची मागणी एकच आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांनी किंवा पी एम पी एलचे जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी यावं आणि आमची वेदना ऐकावी, अशा स्वरूपाची मागणी जी आहे ती या divyang बांधवांकडनं केली जाते. त्यांचं म्हणणं असं आहे की divyang एकंदर जे पी एम पी एलचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी यावं आणि आक्रमक होत जो बसचा फलक आहे तो या divyang बांधवांनी जो आहे तो खाली काढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि पुण्यातला हा एफ सी रोडचा संपूर्ण परिसर, याच परिसरावरती परत एकदा तुम्हाला मी दाखवतो की हीच ती divyang भगिनी आहे जी या बसमधनं जी आहे ती खाली पडली होती. एक्सक्लुझिव्ह दृश्यात महाविद्यालयामध्ये शिकत असताना जेव्हा महाविद्यालय संपलं तेव्हा ती पुढचा प्रवास करत होती आणि ती बस न थांबवल्यामुळे त्या विद्यार्थिनीला लागलंय. बोलण्याची ती तिची मानसिकता अजूनही नाही आहे, तरी आपण एकदा प्रयत्न करू. तू बसमधनं जेव्हा उतरत होतीस तेव्हा काय झालं तू सांगू शकतेस का?
म्हणजे मी हॉस्टेलला जाण्यासाठी बस विश्रांतवाडी होती, ती कळली मला विश्रांतवाडीची बस आहे.
हम्म हम्म
ती चढण्यासाठी त्या बसमध्ये बस स्टॉपवरच चढले, पण त्यांना कळलं पण मी चढतीये, तरी त्यांनी बस पुढे नेली आणि मग मी खाली.
हां, तुला कुठे लागलं? कुठे लागलं? च्या हाताला जे आहे.
लागलेला आहे प्रचंड, आपण पाहू शकतो. हा निष्क्रियपणा येतो कुठून हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कारण सगळ्या स्वरूपाची व्यवस्था जी आहे ती प्रशासनाकडनं वाहक चालकांसाठी करण्यात आलेली असते. मात्र आपल्या कर्तव्याची साधी जाणीव सुद्धा या पी एम पी एल प्रशासनातल्या चालकांना नाही का काय, अशा सुद्धा पद्धतीचा सवाल सध्या आहे. आपण पाहू शकतो की हे त्या बसचे जे आहेत ते वाहक आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मी बेल दिलेली नसताना देखील चालकानं बस पुढे नेली आणि चालक या संपूर्ण प्रकरणावर कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया द्यायला सध्या तरी तयार नाही आहेत. आणि हे एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पाहताय राईट अँगलवरती. राईट अँगल हा सामान्यांचा आवाज आहे. मी सध्या या संपूर्ण परिसराचं एक व्हिज्युअल एक चित्र तुम्हाला दाखवतो की पुण्यातला हा एफ सी रोड परिसर आहे आणि अशा स्वरूपाच्या परिसरावरती बस थांबवणं हे खरं तर क्रमप्राप्त असतं, मात्र कुठल्याही पद्धतीची बस जी आहे ती थांबवण्यात आलेली नाही. आता वरिष्ठ अधिकारी या संपूर्ण प्रकरणाचा फॉलोअप घेण्यासाठी येतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण आता पंधरा ते वीस मिनिटांचा कालावधी जो आहे तो झालेला आहे. हा संपूर्ण प्रकार होऊन तब्बल पंधरा मिनिटं झाली आहेत, वीस मिनिटं झाली आहेत, मात्र कुठल्याही पद्धतीचा सिनियर अधिकारी पी एम पी एल प्रशासनातला अजून या ठिकाणी आलेला नाही आहे. आणि ही लाईव्ह थेट एक्सक्लुझिव्ह दृश्य जी आहेत ते तुम्ही राईट अँगलवरती पाहताय. अजून आतापर्यंत त्या भगिनीला लागलं किंवा काय झालं याची संपूर्ण कल्पना जी आहे, तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलंय का? तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलंय का?
हो, कळवलेलं आहे, आगार प्रमुखांना कळवलेलं आहे.
त्यांना त्यांनी काय सांगितलं याच्यावरती?
तसेच ते पोहोचतात एक पाच मिनिटामध्ये. त्यानंतर आपण पोलीस स्टेशनला जाऊन स्टेटमेंट नोंदवणार आहोत, कारण ही घातक गोष्ट आहे.
थोड्याच वेळात पी एम पी एल प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी पोहोचतात अशा स्वरूपाची प्रतिक्रिया divyang बांधवांकडून दिली जाते. आणि बसचा जो फलक आहे तो देखील यांनी काढला. तो फलक कुठे आम्ही बघू शकू का? फलक फलक
हो हो त्या साईडला आहे, आपण तो पाहू.
तो फलक सुद्धा यांनी काढलेला आहे. तो फलक कुठे आहे तो सुद्धा पाहण्याचा पण प्रयत्न करू.
हे इथं आहे.
हा जो फलक आहे तो आक्रमक होत divyang बांधवांनी काढलाय, ज्याच्यावरती विश्रांतवाडी अशा स्वरूपाचा उल्लेख जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. हाच तो फलक आहे जो बसला लावलेला होता. आक्रमक होत ही बस त्यानंतरही म्हणजे ती मुलगी पडल्यानंतरही तुम्ही थांबवा अशा स्वरूपाचा स्टेटमेंट त्या विद्यार्थ्यांकडनं दिला गेला, मात्र ती थांबवली नाही म्हणून बसचा पाठलाग करून जीव धोक्यात घालून या divyang बांधवांनी हा फलक जो आहे तो काढलेला आहे. आणि आता वरिष्ठ अधिकाऱ्यांची वाट ते सध्या बघतायत. आपण पाहू शकतो राई राईट अँगलवरती हे एक्सक्लुझिव्ह दृश्य. पुढे या संपूर्ण प्रकरणामध्ये काय होणार आहे त्याची वित्तंभूत अपडेट तुम्हाला देत राहणार आहोत, पण तुर्तास इथेच थांबतोय. एक छोटी प्रतिक्रिया मी घेईन. मित्रा, तू रोज बसने प्रवास करतो तेव्हा खरं आज नेमकं काय झालं, तुला या संपूर्ण प्रकरणाची कल्पना आहे का?
अ, मी बसमध्ये बसलेलो होतो, म्हणजे हे आमच्यासोबत पण झालं.
हां.
आम्ही दोन स्टॉप मागे होतो, त्यावेळी आम्ही चढत होतो, तर आम्ही बॅकडोरनी चढत होतो, त्यावेळी ड्रायव्हरनी गाडी पुढं नेली.
हम्म. हम्म.
नंतर मग जे बाहेर लोक होते, प्रवासी होते, त्यांनी आडव ते गाडी वाजवली, थांबवली आणि मग आम्ही चढलो. तर ते त्यावेळी आमच्यासोबत झालं. आत्ता दुसऱ्यांदा झालं. त्यामध्ये एक ॲडिशनल गोष्ट अशी आहे,
नाही, नक्कीच या या अशा हां ॲडिशनल गोष्ट तो काहीतरी
त्या त्यामध्ये एक अशी ॲडिशनल गोष्ट आहे की ही असो किंवा मग बाकी पी एम पी एम एलच्या सगळ्या बसेस असोत, बसेसला इंडेक इंडिकेटर जे आहे ते डोर्सला लावले असतं, जेणेकरून अंध व्यक्तींना दरवाजे समजावेत कुठे आहेत ते.
हम्म हम्म हम्म
पण मी आजतागायत फक्त वातानुकूलित ए सी बस ज्या आहेत, वातानुकूलित बस ज्या आहेत त्यांचेच इंडिकेटर चालू बघितले आहेत आणि बाकी कोणत्याही बसेसचे इंडिकेटर चालू बघितलेले नाही आहेत.
हम्म हम्म नक्कीच ही ही निष्क्रियता आहे या बसची.
आणि आणखी एक की
हीच ती बस आहे. त्या बसमध्ये जाऊन थेट चालकाशी सुद्धा राईट अँगलने बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र चालक कुठलीही प्रतिक्रिया याच्यावरती द्यायला आपल्याला तयार नाहीये. आणखी काही मित्र होते, ही भगिनी होती. ताई, तू काय सांगशील? तुझी मैत्रीण या बसच्या खाली पडली, नेमकी तुझी काय प्रतिक्रिया आहे?
दुर्दैवी आहे हे खूप जास्त. असं नाही व्हायला हवं असं मला वाटतं. आणि ज्या सोयीसुविधा दिलेल्या आहेत अंधांसाठी, त्या बसमध्ये सुद्धा एक बीप असतो, तो बीप त्यांनी सुरू ठेवलेला नाही आहे, तर ते बंद करून ठेवतात. आणि दुसरे कसं की दोन मिनटं ही बस थांबत नाही. असं नाही की आपल्या बसमध्ये कधी कधी ज्येष्ठ नागरिक चढतात, कधी कधी divyang चढतात. सो त्यांची काहीच काळजी क न करता दोन मिनटात बस थांबली, लोक चढले की चालू बसमध्येच, म्हणजे एक पाऊल बसमध्ये असतं आणि दुसरं बाहेर असतं आणि बस सुरू होते.
नक्कीच. तर हे divyang बांधव जे आहेत, जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी येत नाही तोपर्यंत ही बस आम्ही हलू देणार नाही या भूमिकेत आहेत. आणि बस आपण पाहू शकतो की सध्या पुण्याच्या एफ सी रोडवरती सध्या उभी आहे. पुढे या संपूर्ण प्रकरणात काय होतं त्याची सुद्धा माहिती राईट अँगलच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आता इथेच थांबतोय. पाहत राहा नव्या युगातला नवा आणि जनसामान्यांच्या प्रश्नांच्या हक्कासाठी भांडणारा मीडिया राईट अँगल.